नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीतील बुध्दिमत्ता चाचणी या विषयातील कूट प्रश्न या घटकातील रांगेतील स्थान या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. कूट प्रश्न या उपघटकात दिशा, वेन आकृती, रांगेतील स्थान, दिनदर्शिका या घटकांवर आधारित प्रश्न विचारले जातात. कूट प्रश्नांमुळे विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीस चालना मिळून निर्णय क्षमता, सुसंगत व विच सुसंगत विचार करण्याची क्षमता वाढीस लागते. रांगेतील स्थान रांगेतील स्थान या घटकावर आधारित प्रश्न सोडविताना रांगेतील एकूण मुले, रांगेतील मुलांमधील विशिष्ट मुलाचे स्थान दिल्यास रांगेतील मुलांची संख्या काढणे, मधल्या मुलाचा क्रमांक काढणे अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. या उपघटकात दोन प्रकारच्या रांगांचा विचार केला जातो. आडव्या ओळी. आडव्या ओळीत एकमेकांचे हात धरून उभे राहणाऱ्या व्यक्तींची रांग, फुलांची माळ इत्यादीचा विचार केला जातो. या प्रकारात मधला विद्यार्थी याचा अर्थ त्याच्या डावीकडे व उजवीकडे समान विद्यार्थी संख्या असते. दरम्यान याचा अर्थ पहिला व शेवटचा विद्यार्थी यामधील विद्यार्थी होय. उदाहरणार्थ लीना व रीना या दोघींच्या दरम्यान नऊ मुली आहेत. याचा अर्थ एकूण अकरा मुली एका ओळीत उभ्या आहेत. एखाद्या क्रमांकावर उभ्या असलेल्या व्यक्तीचे स्थान काढताना त्या ज्या व्यक्तीनंतर म्हटले आहे त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीपासून मोजण्यास सुरुवात करावी. उदाहरणार्थ रामनंतर श्याम सहाव्या स्थानावर उभा आहे. उभी रांग. एकामागे एक याप्रमाणे उभे राहणाऱ्या व्यक्तींची रांग म्हणजे उभी रांग असते. उदाहरणार्थ बँकेतील ग्राहकांची रांग, तिकिटे काढणाऱ्या व्यक्तींची रांग इत्यादी. या प्रश्न प्रकारातील प्रश्न सोडवताना खालील महत्त्वपूर्ण बाबींचा विचार करावा लागतो. पहिलं, रांगेतील एकूण विद्यार्थी संख्या दिली असल्यास मधल्या विद्यार्थ्याचा क्रमांक शोधण्यासाठी मधल्या विद्यार्थ्यांचा क्रमांक बरोबर एकूण विद्यार्थी संख्या अधिक एक छेद दोन. उदाहरणार्थ ॲडमिशन फॉर्म घेण्याच्या रांगेत एकूण पस्तीस मुले उभी आहेत, तर त्या रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक कितवा? स्पष्टीकरण, मधल्या मुलाचा क्रमांक बरोबर एकूण मुलांची संख्या अधिक एक छेद दोन. एकूण मुले पस्तीस असल्यामुळे पस्तीस अधिक एक छेद दोन म्हणजे छत्तीस छेद दोन बरोबर अठरा. म्हणून त्या रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक अठरावा असेल. दुसरं उदाहरण, एखाद्या विद्यार्थ्याचा डावीकडून व उजवीकडून असणारा क्रमांक दिल्यास एकूण विद्यार्थी संख्या काढावयाची असल्यास एकूण विद्यार्थी संख्या बरोबर डावीकडून क्रमांक अधिक उजवीकडून क्रमांक उणे एक. उदाहरणार्थ एका रांगेत सुमतीचा पुढून बावीसवा व मागून अकरा अकरावा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थ्या विद्यार्थिनी उभ्या आहेत? स्पष्टीकरण, एकूण विद्यार्थी संख्या बरोबर डावीकडून क्रमांक अधिक उजवीकडून क्रमांक उणे एक या सूत्राचा या ठिकाणी आपण उपयोग करणार आहोत.
डावीकडून क्रमांक बावीसवा आहे व उजवीकडून क्रमांक अकरावा आहे, म्हणून बावीस अधिक अकरा उणे एक, बावीस अधिक अकरा बरोबर तेहतीस, तेहतीस उणे एक बरोबर बत्तीस, म्हणून त्या रांगेत एकूण बत्तीस विद्यार्थिनी उभ्या आहेत. तिसरं उदाहरण, रांगेतील मध्यभागी असणाऱ्या विद्यार्थ्याचा क्रमांक दिल्यास एकूण विद्यार्थी संख्या काढण्याचे सूत्र एकूण विद्यार्थी संख्या बरोबर मधल्या मुलाचा क्रमांक गुणिले दोन उणे एक. या पद्धतीने रांगेतील व्यक्तीचे स्थान किंवा वस्तूचे स्थान निश्चित केले जाते. उदाहरणार्थ, एका रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक पंचवीसवा असल्यास त्या रांगेत एकूण मुले किती? स्पष्टीकरण, एकूण विद्यार्थी संख्या बरोबर मधल्या मुलाचा क्रमांक गुणिले दोन उणे एक. या ठिकाणी मधल्या मुलाचा क्रमांक पंचवीस आहे, म्हणून पंचवीस गुणिले दोन उणे एक बरोबर पन्नास उणे एक बरोबर एकोणपन्नास, म्हणजेच त्या रांगेतील एकूण मुलांची संख्या एकोणपन्नास आहे. अशा प्रकारे रांगेतील व्यक्तीचं स्थान दोन्हीकडून दिलेले असते तेव्हा रांगेतील एकूण व्यक्ती मोजताना ती व्यक्ती दोनदा मोजली जाणार नाही हे लक्षात घ्यावे. धन्यवाद.